ज्या लोकांना मायनस नंबर असतो अशा व्यक्तींमध्ये डोळ्याच्या पडद्याला इजा होऊ शकते. नमस्ते, मी doctor Anant Bhosale, retina specialist, Vijaya Netraseva, Kawala Naka, Kolhapur. आज आपण myopia म्हणजेच लघु दृष्टीदोष ह्याच्यावर बोलूया. ज्या लोकांना मायनस नंबर असतो अशा व्यक्तींमध्ये डोळ्याच्या पडद्याला इजा होऊ शकते. डोळ्याला छिद्र पडणे, पडदा निसटणे म्हणजेच रेटिनल डिटॅचमेंट असे आजार होऊ शकतात. हे आजार आहेत की नाही आणि त्याचे संभाव्य धोके टाळण्यासाठी वेळोवेळी डोळ्याचे पडद्याचे डॉक्टर म्हणजेच रेटिना स्पेशलिस्ट यांना भेटणं गरजेचं आहे. डोळ्यामध्ये छिद्र असतील तर लेझर करून ते छिद्र आपल्याला सील करता येतात आणि पडदा जर निसटला असेल म्हणजे रेटिनल डिटॅचमेंट जर असेल तर त्याला ऑपरेशन लागू शकते. आपण जर मायनस नंबरचे पेशंट असाल तर त्वरित आपल्या नेत्रपटल डॉक्टर म्हणजेच रेटिना स्पेशलिस्ट यांना भेटून आपली तपासणी करून घ्या.